शिवसेना आमदारांच्या अपात्रतेसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. दहा जानेवारी दिवशी ह्या nikal जाहीर होईल, ह्या निकालाचं वाचन होईल. दहा जानेवारीला चार वाजता ह्या निकालाचं वाचनाला सुरुवात होईल अशी माहिती आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या दोन दिवसामध्ये हा nikal लागेल आणि त्यामध्ये समजेल पूर्ण महाराष्ट्राला की शिवसेना नेमकी कोणाची, शिवसेना उद्धव ठाकरे यांची होईल की एकनाथ शिंदे यांची होईल. नार्वेकर आणि एकनाथ शिंदे सध्या पक्षीय दृष्टिकोनातून एकत्रित आहेत. भाजप आणि एकनाथ शिंदे यांचा शिवसेना असलेला गट हे युतीमध्ये आहेत आणि एखाद्या वेळा ते संबंध लक्षामध्ये घेऊन कायद्याच्या चौकटीमध्ये त्याला कसं तरी बसवून एकनाथ शिंदे यांच्या बाजूने हा nikal दिला जाईल का असं काही लोकांना वाटतं. तर काही लोकांना असं वाटतं की संबंधाच्या पुढे जाऊन जो काही कायदा आहे, जे नियम आहे, त्या नियमाच्या दृष्टिकोनातून पाहून हा nikal उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागेल. शेवटी रेकॉर्ड काय म्हणतं, दोन्ही बाजूनं काय साक्षी पुरावे दाखल केले गेलेत, पुराव्याच्या बेसवरती, त्यांच्या बयानाच्या बेसवरती हे सगळं निकालाचं जे काही पत्र आहे ते तयार केलं गेलं असणार आहे. आणि त्यामुळे नार्वेकर यांनी nikal तयार केलेला आहे. फक्त दोन दिवसाच्या आत दहा तारखेला हा nikal लागेल आणि चार वाजता दहा तारखेला संध्याकाळी चारच्या आसपास ह्याचं वाचन सुरू होईल अशी माहिती आहे. त्यामुळं दोन दिवसात शिवसेना कोणाची हे महाराष्ट्राला कळणार आहे.